दशांश अपूर्णांक व व्यवहारी अपूर्णांक या घटकातील व्यवहारी अपूर्णांक हा घटक पाहतोय आपण आणि व्यवहारी अपूर्णांकातील सर्वात मोठा व सर्वात लहान अपूर्णांक शोधण्याच्या काही ट्रिक्स पाहतोय. कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक ट्रिक पाहिली होती, जर दिलेल्या अपूर्णांकाच्या अंशापेक्षा छेद हा दुपटी अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी असेल तर दिलेल्या अपूर्णांकातील छोटा व मोठा, सर्वात छोटा व सर्वात मोठा अपूर्णांक कसा शोधायचा हे पाहिलं होतं. आज आपण वेगळ्या नमुन्याचे उदाहरण पाहणार आहोत, त्याच थीमवर आधारित आहे. तर स्वागत आहे मित्रांनो, चला उदाहरण सोडून पाहूया. पाच छेद अकरा, तीन छेद सात, सात छेद पंधरा, नऊ छेद अकरा. काल आपल्या लक्षात आलेलं आहे की जर छेदाधिक अपूर्णांक असेल तर अनेक ट्रिक पैकी आपण आणखीन एक ट्रिक वापरतोय. बघा, पाचची दुप्पट दहा, परंतु इथं छेद जो आहे तो अकरा आहे, अधिक एक आहे दुपटीपेक्षा, अंशाची दुप्पट आणि त्याच्यापेक्षा एक ने जास्त आहे. इथं बघा तीन छेद सात म्हणजे तीनची दुप्पट सहा, सहा पेक्षा एक ने जास्त आहे सात. इथं पण बघा सातची दुप्पट चौदा, चौदा पेक्षा एक ने जास्त आहे. नऊची दुप्पट अठरा, अठरा पेक्षा एक ने जास्त आहे. म्हणजे दिलेल्या अपूर्णांकामध्ये छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एक ने जास्त आहे. दिलेल्या अपूर्णांकामध्ये छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एक ने जास्त आहे. जर दिलेल्या अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एक ने जास्त असेल, एक ने जास्त असेल तर कसं शोधायचं? ज्या अपूर्णांकाचा छेद व अंश लहान तो अपूर्णांक लहान, काल पाहिले त्याच्या उलट. आणि ज्या अपूर्णांकाचा अंश व छेद मोठा तो अपूर्णांक मोठा. या पद्धतीने उदाहरण सोडवायचे आहेत, हा रूल आहे. आणि मग इथं बघा आपल्याला लहान अपूर्णांक विचारलाय, म्हणजे ज्या अपूर्णांकाचा अंश व छेद लहान तो अपूर्णांक इथं काय होणार आहे? लहान होणार आहे. म्हणजे हा अपूर्णांक या ठिकाणी लहान असणार आहे. आणि याच नियमाच्या आधारे जर दुपटीपेक्षा एक ने जास्त असेल तर मोठा अपूर्णांक कोणता ठरणार आहे? हा अपूर्णांक मोठा ठरणार आहे. याचप्रमाणे आणखीन आपण काही तीन चार उदाहरणं पाहणार आहोत. चला पुढचं उदाहरण पाहूया. मित्रांनो बघा, छेदाधिक अपूर्णांक आहे आणि मग छेदाधिक अपूर्णांकासाठी आपण ज्या नवीन अटी लावायला शिकलोय त्यातली दुसरी दुसरी अट जी शिकतोय ते आज आपण शिकतोय. आणि ते अट अशी सांगते आपल्याला, जर दिलेल्या अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा, अंशाची दुप्पट किती? सव्वीस पेक्षा एक ने जास्त आहे का? एक ने जास्त आहे. अंशाची दुप्पट किती? अडतीस, एक ने जास्त आहेच. अकराची दुप्पट बावीस अधिक एक तेवीस, म्हणजे दुपटीपेक्षा एक ने जास्त आहे. सतराची दुप्पट चौतीस अधिक एक पस्तीस. जर दुपटीपेक्षा एक ने जास्त असेल तर जास्त असताना जसं आहे तसं, जास्त असताना जसं आहे तसं, मग जो लहान तो लहान. आपल्याला लहान ओळखायला सांगितलंय, मग लहान कोण आहे? अकराची तेवीस हा लहान आहे.
जर समजा याच उदाहरणात आपला मोठा शोधायला लावला असतं तर दिलेल्या अपूर्णांकातला अंश आणि छेद मोठा असणारा अपूर्णांक हा आहे, त्यामुळे हा अपूर्णांक मोठा झाला असता. समजलं? चला पुढचं उदाहरण पाहूया. छेदाधिक अपूर्णांक असताना दिलेल्या अपूर्णांकातील छोटा अपूर्णांक किंवा मोठा अपूर्णांक, सर्वात मोठा अपूर्णांक शोधण्यासाठी आपण त्यातली आज युक्ती आपण शिकलो होतो त्या युक्तीवर आधारित हे उदाहरण आहे. युक्ती काय होती? जर दिलेल्या अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एकने जास्त असेल, दिलेल्या अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एकने जास्त असेल, दिलेल्या अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एकने जास्त असेल तर ज्या अपूर्णांकाचा अंश व छेद लहान तो अपूर्णांक लहान आणि ज्या अपूर्णांकाचा छेद व अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. मग इथं आपल्याला लहान अपूर्णांक शोधायचा तर लहान अंश आणि छेद असणारा अपूर्णांक हा आहे, त्यामुळे लहान असेल त्यावेळेस हा पर्याय. आणि यातच दुसरं उदाहरण म्हणून आपण दुसरं बघू शकतो, ज्या अपूर्णांकाचा छेद व अंश मोठा तो अपूर्णांक मोठा होणार आहे, म्हणजे हा हा मोठा होणार आहे. अशा पद्धतीने आपण शोधू शकतो आणि ह्यांचे क्रम सुद्धा लावू शकतो. फक्त या ट्रिक्स आणि ह्या गोष्टीचा आपला सराव झालेला पाहिजे. चला पुढचं उदाहरण बघूया. दिलेला अपूर्णांक छेदाधिक आहेत आणि आपल्याला सर्वात मोठा अपूर्णांक शोधायचा आहे. छेदाधिक अपूर्णांक असताना ज्या युक्त्या वापरतो त्या अंशाच्या दुपटीपेक्षा एक न कमी आणि अंशाच्या दुपटीपेक्षा एक न जास्त ही एक ट्रिक वापरतो आपण. अंशापेक्षा अंशाच्या दुपटीपेक्षा एक न कमी असणारा छेद असेल तर उलट करतो आणि अंशाच्या दुपटीपेक्षा एक न जास्त असेल तर जसं आहे तसं, जो मोठा तो मोठा, जो लहान आहे तो लहान. मग इथं बघा तेवीसची दुप्पट सेहेचाळीस अधिक एक सत्तेचाळीस, म्हणजे दुपटीपेक्षा एक ने जास्त आहे. पंधराची दुप्पट तीस, एक अधिक एक एकतीस, एकोणीसची दुप्पट अडोतीस अधिक एक एकोणचाळीस, तेराची दुप्पट सव्वीस अधिक एक सत्तावीस. दुपटीपेक्षा एक ने जास्त आहे. त्यावेळेस काय करतो आपण, जो मोठा त्याला मोठा ठरवतो, जो लहान त्याला लहान ठरवतो. मग मोठा कोणता ठरेल इथं बघा, मोठा विचारेल आपल्याला, ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद मोठा तो मोठा, हा अपूर्णांक मोठा ठरणार आहे. आणि हेच उदाहरण आपल्याला लहान विचारलं तर सर्वात लहान अपूर्णांक म्हणून आपण तेरा छेद सत्तावीस या अपूर्णांकाकडे पाहू शकतो. अशाच पद्धतीने आणखीन एक शेवटचं उदाहरण पाहून आजचा हा व्हिडिओ आपण संपवणार आहोत. आणखीन एक उदाहरण पाहतोय आपण, सर्वात मोठा अपूर्णांक शोधायचा आहे. अंश अपूर्णांक सगळे छेदाधिक आहेत. अंश आणि छेदामध्ये दुपटीचं रिलेशन लागतंय का? अकराची दुप्पट बावीस अधिक एक लागते, एकोणीसची दुप्पट अडोतीस अधिक एक, दुपटीपेक्षा एक बेचाळीस अधिक एक त्रेचाळीस, चोवीस अधिक एक पंचवीस. दुपटीपेक्षा एक न जास्त असणारा छेद आहे. अशा वेळेस आपण काय करतो, ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा किंवा अंश आणि छेद मोठा तो अपूर्णांक सर्वात मोठा, आणि ज्या अपूर्णांकाचा छेद व अंश लहान तो अपूर्णांक लहान. इथं आपला मोठा विचारलाय, सर्वात मोठा अपूर्णांक हा ठरणार आहे आणि सर्वात छोटा अपूर्णांक या ठिकाणी हा ठरणार आहे किंवा सर्वात लहान अपूर्णांक हा ठरणार आहे. तर मित्रांनो, अपूर्णांकामध्ये सर्वात मोठा आणि सर्वात छोटा अपूर्णांक ठरवण्याच्या संदर्भात आज आपण ही एक ट्रिक पाहिलेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवरच्या आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या इतर बांधवांना माहिती द्या. अगदी सहज सोप्या भाषेमध्ये तुम्हाला इथं गणित शिकवलं जाईल. धन्यवाद.